मित्रांनो, सध्या पावसाळा सुरू आहे. सगळीकडे मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यांचा पाऊस सुरू आहे. अनेक लोकांना पावसात भिजायला आवडते, पावसाळ्यात फिरायला आवडते, त्यामुळे त्यांना पावसाळा हवाहवासा वाटतो. पण हा पावसाळा काही लोकांच्या जीवावर कशा प्रकारे बिततो याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये मुसळधार वादळी वाऱ्याच्या पावसात एका काकांची सायकल रिक्षा उडताना दिसत आहे. व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एका ठिकाणी खूप जोरदार पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसात रस्त्यावर दोन ऑटोरिक्षा आणि एक सायकल रिक्षा थांबलेली आहे. व्हिडिओत पुढे दिसते की वादळी वाऱ्यामुळे सायकल रिक्षा उडते. तितक्यात त्या सायकल रिक्षा चालक काका येतात आणि वेळीच सायकल रिक्षा पकडतात, ज्यामुळे रिक्षा थोडक्यात वाचते. त्यानंतर काका ती सायकल रिक्षा पुढे नेण्याचा प्रयत्न करतात, पण वादळी वारा एवढा जोराचा असतो की सायकल रिक्षा जागेवरून काही हालचाल करत नाही. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. काही लोक पावसाचा आनंद लुटतात तर काही लोक त्यांच्या आयुष्याशी संघर्ष करत असतात. या व्हिडिओवर लिहिलेलं प्रत्येकासाठी वातावरण सुंदर नसतं हे हॅशटॅग सर्व लोकांना पसंतीस येत आहे. मित्रांनो, शर्मा 27 या इंस्टाग्राम अकाउंट हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, ऋतू प्रत्येकासाठी. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिलं आहे, गरिबी खूप रडवते भाऊ. तर एका युजरने लिहिलं आहे, गरिबी पावसाबरोबर लढत राहिली आणि श्रीमंत म्हणाले काय वातावरण आहे भाऊ. तर आणखी एका युजरने म्हटलं आहे, दादा व्हिडिओ बनवण्यापेक्षा मदत करायला पाहिजे होती. हा व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी दुःख व्यक्त केले आहे. काही लोकांनी व्हिडिओवर इमोजी शेअर केले.